आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक चांगला एकदम भारी आहे आणि बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की आपण नवीन रिक्षा घेतो खरं आणि समजा त्याचे हप्तेच भरले नाही तर काय होतं. समजा 2-3 हप्ते तुमचे बाउन्स झाले सलग, समजा भरलेच नाही, काही इमर्जन्सी आली तुमच्या ह्याच्यात, तुम्ही हप्ते भरू शकले नाही आणि 2 व्हीलर असू दे, 3 व्हीलर रिक्षा असू दे, आपली मालवाहतूक असू दे, गाडी कोणतीही गाडी असू दे, तुम्ही जी finance केलेली आहे, समजा जर उद्या तुम्ही त्या गाडीचे हप्तेच भरू शकले नाही, 2-3 हप्ते मिस झाले तर काय होतं मित्रांनो? बऱ्याच जणांना माहीत नसतं, मला पण सुरुवातीला माहीत नव्हतं ज्यावेळेस मी गाडी घेतली होती त्यावेळेस. आणि अशाच एक्सपिरियन्सवर मी तुम्हाला आजचा ब्लॉग, आजची माहिती सांगतो थोडक्यात. तर कसं आहे मित्रांनो, आपला एक मित्र होता, finance वर गाडी घेतली होती, मी पण finance वरच घेतली होती आणि त्यांनी पण finance वरच घेतली. आणि 5,000 रुपये डाऊन पेमेंट त्यावेळेस केलं होतं आम्ही. आणि आम्हाला असं वाटलं की हे डाऊन पेमेंट आहे 5,000, पण ते डाऊन पेमेंट पण नव्हतं मित्रांनो, ते होतं लोनचं चार्जेस, म्हणजे लोन चालू करतो आहे ना त्याचे चार्जेस होते ते सगळे 5,000. म्हणजे आम्ही 0 डाऊन पेमेंटवर गाडी घेतली होती. मी एक असू दे, माझा मित्र असू दे, अजून एक जण असू दे, तर त्यावेळेस 0 डाऊन पेमेंटवर गाडी भेटायची. गाडीची प्राईस किती होती, तर गाडीची प्राईस होती 1,91,000. तर तुम्ही विचार करा, त्याच्यावर आम्ही किती 5 वर्षाचं लोन केलं होतं आणि 5 वर्षाचं लोन केलं खरं आहे, हप्ता किती आला होता, 5,700 काहीतरी आला होता. तर तुम्ही विचार करा किती व्याज भरावं लागलं असं, आम्ही किती व्याज भरलं असेल तुम्ही विचार करा. ते फक्त कशामुळं होतं मित्रांनो, की नॉलेज नसल्यामुळं. अर्धवट ज्ञान खूप घातक असतं. तर चला चालू करूया, तर व्हिडिओला चालू करूया मित्रांनो. तर बघा मित्रांनो, सुरुवातीची काय कारवाई होती, जर समजा पहिले 1-2 हप्ते तुम्ही मिस केले तर सांगतोय, तर finance कंपनी तुम्हाला मेसेज करते, समजा लेटर पाठवून, नाही तर फोन करून आठवण करून देईन की बाबा साहेब तुम्ही हप्ते भरले नाही, काय प्रॉब्लेम आहे, भरून टाका. आणि ह्या दोन व्यवस्थित बोलले तुम्ही, समजू नका की नाही काय नाही होत काय नाही होत, तर लगेच त्याचं काय होतं की तुम्हाला लगेचच बाउन्स चार्जेस लावतात. ठीक आहे, बाउन्स चार्जेस ते अव्वाच्या सव्वा असतात, त्यांच्या मनाप्रमाणे असतात, त्याचं काय कुठं हे नसतं, त्याच्या मनाप्रमाणे ते चार्जेस लावतात. तर एक्स्ट्रा समजा पहिला हप्ता बाउन्स झाला की 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, आता तर ते वाढलंच असेल. त्याच्यामुळं हप्ते कधी तुम्ही बाउन्स करू नका, भरायची तर नाही भरले ती तर लांबचीच गोष्ट आहे, फक्त तुमची तारीख निघून गेली, 1-2 दिवस जरी झाले तरी तुम्हाला बाउन्स चार्जेस लागणारच आहेत. तर सुरुवातीला ते म्हणतात की बाबा भरून टाका, असं काय प्रॉब्लेम आहे, व्यवस्थितच सौम्य असतात ते, ठीक आहे. तर दुसरं काय असतं बघा, समजा दुसरा चुकला, तिसरा बी चौथा चुकला तर मग इथं खरं गेम बदलतो, तुम्हाला सांगतो. मग तुमचं अकाउंट डिफॉल्टरमध्ये टाकलं जातं, ठीक आहे. तिसरं चौथं लगेच तुम्हाला सिबिल खराब लगेचच होतो, तुम्हाला सांगतो. सिबिल खराब, तुम्ही पैसे बुडवले तर होणारच आहे. पण समजा तुम्ही आज किती तारीख आहे तुमची, 1 तारखेला तुमचा हप्ता कटतो, ठीक आहे. 2 व्हीलर असू दे, 3 व्हीलर असू दे, 4 व्हीलर असू दे, 1 तारखेला हप्ता कट केला, कट होतो, तुम्ही भरलाच नाही, तुमच्या अकाउंटमध्ये पैसेच नाही. 3 आणि 4 तारखेला समजा भरला तरी तुम्हाला बाउन्स चार्जेस लागणार, तरी तुमची क्रेडिट स्कोअर तुमचा कमी होण्याचा म्हणजे सुरुवात झालीच म्हणून समजा, ठीक आहे. तर समजा 3 आणि 4 तुम्ही हप्ते बुडवले तर काय होतं, सिबिल स्कोअर एकदम खराब होतं, ठीक आहे. लगेचच दुसरं कोण तुम्ही लोन घ्यायचं असेल तुम्हाला लोन भेटणार नाही. साधं लोनचं म्हणजे मोबाईलचं पण लोन होत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं व्यवस्थित सिबिल खराब, लोन खराब, तुम्ही काही पुढं भविष्यात तुम्हाला सांगतो असंही नाही की ते सिबिलचं रेकॉर्ड राहतंच तुमच्या कायमचंच, जोपर्यंत तुम्ही मरत नाही तोपर्यंत तुमच्या पाठीमागं ते सिबिलचं रेकॉर्ड राहणार, तुम्हाला कुठलंही लोन दिलं जाणार नाही आणि प्रॉब्लेम होणार, खूपच प्रॉब्लेम होणार. तर काय होतं की तिसरा मुद्दा काय असतो की डायरेक्ट तुम्हाला थर्ड पार्टी एजन्सीचा recovery agent जे म्हणतो आपण त्यांचा फोन यायला लागतो, ठीक आहे. काय होतं की तुम्ही कुठं जरी असाल, तुम्ही तुमच्याकडे तर त्या एक रिकव्हरीवाल्यांकडं एक लिस्टच असते, जे जे डिफॉल्टर असतात ना त्यांची लिस्ट असते. हां, आणि तुम्ही हप्ते भरले नाही तर तुम्हाला नवीन पदवी दिली जाते डिफॉल्टरची. तर तुम्ही असं नका समजू मी इकडे जाऊन बसन, मी तिकडे जाऊन बसन, त्यांचं कामच आहे ते रिकव्हरीवाल्यांचं, त्यांना टार्गेटच दिलेलं असतं की बाबा हे आहेत, ह्यांच्याकडे लक्ष द्या, यांच्याकडून आपल्या समजा गाडी ओढून आणायच्या आणा, नाहीतर पैसे वसूल करा. तर ते लोक तुमच्या डायरेक्ट घरी येणार, ठीक आहे, घरी येणार. समजा तुम्ही घरी नसले की तुम्ही जे साक्षीदार दिलेले असतात ना त्यांच्या घरी जातात ते, लगेच ते तुम्हाला हुडकत हुडकतच येतात, साक्षीदार घेऊनच येतात. तर घरी येतात, ऑफिसमध्ये तुम्ही कुठं कामाला असाल तिकडं जातील, तुमच्या घरच्यांना नाही नाही ते बोलतील. तर रिकव्हरीवाले काय करतात, समजा तुम्ही सापडले नाही तरी तुम्हाला हुडकणारच, ठीक आहे. तुम्ही सापडले तुमच्या गाडीसोबत तुम्हाला म्हणजे तुमची गाडी डायरेक्ट घेऊन जाणार, ठीक आहे. तर गाडी घेऊन गेल्यावर काय, तुम्ही काय जागेवर जर तोडपाणी केलं, जागेवर त्यांच्यासोबत थोडी सेटिंग एक्स्ट्रा पैसे दिले, त्यांना सांग भरतो म्हणा असं तसं, ठीक आहे, ऐकतील. सारखंच जर तुम्ही भरलेच नाही, नंतर पण भरले नाही तर डायरेक्ट तुमची गाडी 2 व्हीलर असू दे, 3 व्हीलर असू दे, 4 व्हीलर डायरेक्ट घेऊन जाणार आणि त्यांच्या ऑफिसला लावणार. आणि ऑफिसला लावली की तुमच्या गाडीचं सगळं चांगलं चांगलं आहे ना, जे टायर असू द्या, आरशे असू द्या, काय काय असू द्या, वेगवेगळं सामान चांगलं सगळं काढून घेणार, खराब लावणार, ठीक आहे. एकदा रिकव्हरीवाल्यांकडे गाडी गेल्यावरची गोष्ट सांगतोय तुम्हाला मी. मग ती गाडी डायरेक्ट ज्या finance चा डेपो असतो ना मोठा, तिकडे घेऊन जातात. तिकडं गेले तुम्ही जर तेवढ्या वेळेत पण जर समजा पैसे भरले तर ठीक आहे. किती पैसे असतात, तुमचा जे हप्ता असतो, बाउन्स चार्जेस असतात, ती पेनल्टी असते, परत थर्ड पार्टीचे जे पैसे वडून नेल्याचे चार्जेस असतात, गोडाऊनचं भाडं असतं, सगळं तुमच्याकडून वसूल केलं जातं. आणि मग भरले तरची गोष्ट सांगतो तुम्हाला. जर समजा ते पण नाही केलं तुम्ही तर मग समजा तुमची गाडी finance च्या डेपोला जाणार, ठीक आहे. आणि तिकडून मग काय होतं, तरीही तुम्ही गाडी सोडवली नाही, तुम्ही भरूच शकत नाही पैसे, तुम्ही ती गाडी सोडूनच दिले तर काय होतं सांगतो तुम्हाला. मग कंपनी काय करते, तुमचं सिबिल तर खराब झालेलंच असतं, डिफॉल्टरमधून तुम्हाला आयुष्यात कधीच loan भरायचं म्हणजे भेटूच शकत नाही थोडक्यात. आणि तुमची गाडी पण गेली, तुमचं सिबिल पण खराब झालं, तर त्या कंपनीच्या डेपोला असते. तुमच्यासारख्या अशाच बऱ्याच रिक्षा असतात, रिक्षा असू दे, टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे, कंपनीच्या गाड्या म्हणजे ते पिवळ्या नंबरच्या गाड्या असू दे, मोठ्या मोठ्या सगळ्या गाड्यात गोडाऊनला जमा असतात. मग कंपनीला काय, finance वाल्यांना काय करायचं असतं की ते तुमचे पैसे जे तुम्ही भरलेले नाही आहेत, त्या गाडीला जे finance वाल्यांनी पैसे लावलेले आहेत ते वसूल करायचे असतात. आता ती काय करते कंपनी की म्हणजे finance कंपनी काय करते की तुम्हाला डायरेक्ट त्या गाडीचं काय करते, लेटर पाठवते तुम्हाला की बाबा असं असं लिलाव होणार आहे म्हणून. डायरेक्ट म्हणजे लिलाव पण अक्षरशः लिलाव पण नाही भेटणार तुम्ही, म्हणजे काय लेटर बिटर पण पाठवणार नाही, डायरेक्ट तुमच्या गाडीचा लिलाव होणार. आणि नंतर एखादा एजंट असतो, पुण्यात एजंट आहेत रिक्षावाले, पिंपरी चिंचवडला बरेच असे एजंट असतात, नाहीतर सहसा तुम्ही पण स्वतः माणूस जाऊन तिथं ती गाडी घेऊ शकतो, ठीक आहे. आता एजंट लोक काय करतात की कमी पैशात ते गाडी घेऊन येतात, ठीक आहे. गाडी म्हणजे तुमची गाडी नसते, ती गाडी finance वाल्याचीच असते. मग एजंट लोक ते गाडी लॉटमध्ये घेतात, लॉटमध्ये म्हणजे आता ती गाडी समजा एखाद्या गाडीचं 25,000 20,000 एवढ्या लॉट कमी किमतीत घेतात, ठीक आहे. तुम्ही म्हणाले की परमिट तर आमच्या नावावर असतं, मग काय होतं तर ते परमिट तुमच्या नावावर जरी असलं ना, ती गाडी तुम्हाला मग तो एजंट कॉन्टॅक्ट करणार, चल तुला एवढे एवढे देतो 20,000 15 25,000, मग तुम्ही ते त्याच्या नावावर लिहून द्यायचं 5 वर्षासाठी. मग तो एजंट ती गाडी थर्ड पर्सनला विकत देणार, म्हणजे विकणार थोडक्यात 1.5 लाख 1,40,000 गाडीच्या कंडिशनवर असतं. तर तुमची गाडी नसते, finance वाल्याची गाडी असते, मी परत सांगतो तुम्हाला. तर ती गाडी काय होते, थर्ड पर्सनला विकली जाते. मग तुमच्याकडून परमिटसाठी कॉन्टॅक्ट करतात ते लोक. समजा टू व्हीलर असेल तर मग विचारच सोडून द्या, ॲटलं रिक्षाला परमिट तरी असतं, त्याच्यामुळं ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करावाच लागतो त्या एजंटला असू दे. तर मग तुम्ही लिहून देणार त्याच्या 5 वर्षाच्या नावाने, तो तिसऱ्या व्यक्तीला विकणार. तर अशाने काय होणार की finance कंपनीला थोडेफार पैसे त्या एजंटकडून भेटणार. ते थोडक्यात लॉटमध्येच विकतात म्हणा. तर तुम्ही म्हणाल की इथपर्यंत मग जाऊ द्या, गाडी गेली, सिबिल पण स्कोअर खराब झाला, जाऊ द्या म्हणणार. तर तुम्ही इथपर्यंत विचार केला तर ठीक आहे, पण मित्रांनो खरा गेम पुढं सुरू होतो. कंपनी तुम्हाला bajaj फायनान्सचं सांगतो तुम्हाला, bajaj finance तुम्हाला मग नोटीस पाठवणार, मेसेज करणार की तुम्ही या या याला या आणि तुमची जी राहिलेली अमाऊंट आहे व्याजाचं, व्याज पण आणि जी राहिलेली अमाऊंट पण ती तुम्हाला भरावीच लागणार. आणि हे आयुष्यात कधी ना कधी तुम्हाला, म्हणजे आयुष्यात सोडा, ते 5 वर्ष असू द्या, 6 वर्ष असू द्या, त्यानंतर तुम्हाला कुठूनही शोधणार. आणि तुमच्या समजा आता तुमचं घर इकडे आहे, ॲड्रेसवर येणार, नोटीस पाठवणार, तुम्हाला कोर्ट केसची धमकी देणार, कोर्ट केस पण होती मित्रांनो. आणि मग तुम्हाला काय होणार शेवटी, जेल तर राहू द्या, पण तुमची जी प्रॉपर्टी असेल ती पण हे करून नोटीस येणार तुम्हाला. तुम्हाला एवढं लक्षात ठेवा की तुम्ही त्या गाडीची अमाऊंट तुम्हाला ते finance कंपनीला भरावीच लागणार. मग ते लोकं तुम्हाला नोटीस पाठवणार, कोर्ट केस होणार तुमच्यावर आणि कशी ना कसे ते पैसे ते वसूल करणारच. bajaj finance त्याच्यासाठी फेमस आहे. तर मित्रांनो काय काय होतं सांगितलं तुम्हाला. आणि हे प्रत्येकासोबत टू व्हीलर, प्रत्येकाची टू व्हीलर असू द्या, 3 व्हीलर असू द्या, 4 व्हीलर असू द्या, मोठी गाडी असू द्या, सगळ्यांसोबत होतंच. तर तुम्ही असं नका समजू मी हप्ते, मी गायबच होतो, मी इथून इथं गाडी घेतली, इथल्या ॲड्रेसवर आहे, मी इथं राहणारच नाही, मी लांब जाणार कुठल्या तरी बाहेर, कुठेही शोधते होणार म्हणजे होणारच, शोधून काढणार ते. आणि आयुष्यात तुम्ही कधी ना कधी येणारच ना, असं जरी समजा पळून जरी गेले तर. तर ह्याच्यापासून तुम्हाला काय होतं सांगतो तुम्हाला, तुमचं परिसरात तुम्ही जिथे राहताय तर तुमचं नाक कापलं जातं. आणि तुमचं झाल्यावर तुम्हाला सांगतो, तुम्ही कुठं गायब झाले तर तुमचे ते हे आहे का ते काय म्हणतात त्याला, साक्षीदार, त्यांना पकडलं जातं. तुमच्यामुळं त्यांचं पण नाव पण खराब, त्यांचा पण क्रेडिट स्कोअर पण एक खराब होतो. पैसे नाही तुम्ही भरले नाही, तुम्ही तुमच्या साक्षीदारांचा क्रेडिट स्कोअर खराब करणार, त्यांच्या म्हणजे त्यांच्या पाठीमागं लागणार थोडक्यात की सांग हे कुठे आहे म्हणून, तू कसं काय साक्षीदार झाला म्हणून. तर असं होतं. तुम्ही तुमच्यासोबत तुमची जर इज्जत डाऊनच, तुम्ही जर डिफॉल्टरच आहे कंपनीसाठी, आणि मग तुमच्यासोबत ते साक्षीदार पण जातात. तर ह्याच्यापासून वाचायचं कसं मित्रांनो, तर तुम्ही नियमच ठेवायचा, एक गल्ला त्याच्यासाठीच करायचा. आता गल्ल्याचं जाऊ द्या, हां 200 रुपये दिवसाला, समजा किती 9,000 हप्ता असेल, 300 रुपये रोजचे तुम्ही त्याच्यात टाका. चांगला धंदा झाला तर 400 टाका, 500 टाका, पण पैसे त्याच्यात गेलेच पाहिजे आणि ते पैसे तुम्ही भरलेच पाहिजे. समजा अकाउंटमधून जर कट होत असेल तर आज डेट आहे, हप्ता आज कटणार आहे, तर 2 दिवस अगोदरच तुम्ही पैसे त्याच्यात भरले पाहिजे आणि तुमचा हप्ता कट झाला पाहिजे. समजा तुमचा प्रॉब्लेम आहे तुमच्या पैशाचा, तर तुम्ही डायरेक्ट फायनान्सवाल्यांना फोन करून सांगू शकता की बाबा रिशेड्यूल करा, समजा 2 दिवस पुढं करा, 3 दिवस पुढं करा, एवढं पण सोय देतात. पण बऱ्याच जणांना माहीत नसतं.
तर हे हे नॉलेज आहे ना मित्रांनो, प्रत्येकाला असायला पाहिजे. जे 2 व्हीलर घेते, 3 व्हीलर घेते, 4 व्हीलर घेते, तर हे नॉलेज पाहिजे नच सगळ्यांना. नाही तर थोडंफार नॉलेज असतं आणि इकडून तिकडून अरे काय होत नाही रे, 1-2 हप्ते पुढे गेले तर काही होत नाही. नाही, डायरेक्ट कंपनीला फायनान्सवाल्यांना ते कमावण्याचं साधन आहे बाउन्स चार्ज आणि चक्री व्याज. तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहिती आहे का चक्री व्याज काय आहे? बऱ्याच जणांना माहीत असतं, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा चक्री व्याज म्हणजे काय. तर ते हे लावलं जातं. तर बघा मित्रांनो, हप्ते व्यवस्थित भरा आणि पैसे जास्त आले तुमच्याकडे, जास्त पैसे कुठून इकडून तिकडून आले तर तुम्ही डायरेक्ट भरू शकता. पण त्याचं व्याज ते तुम्हाला भरावंच लागणार, कारण 4 वर्षाचं केलं आहे, त्याचं व्याज असतं ते तुम्हाला भरावंच लागणार, एक गट्टा भरली तरी अमाऊंट. तर काय होतं तुम्हाला सांगितलं मित्रांनो, त्याच्यामुळे वेळेच्या वेळी स्वतः पण डिफॉल्टर होण्यापासून वाचा, तुमच्या साक्षीदारांना पण वाचवा आणि तुमची इज्जत पण घालवू नका, वाचवा. तर आजचा तुम्हाला जर माझ्या ह्या व्हिडिओ मार्फत जर काही नॉलेज भेटलं असेल, काही गोष्टी समजल्या असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा, हाईप द्या आपल्या एक व्हिडिओला. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. अजून माझ्याकडून काही पॉईंट चुकले असेल ते नक्की कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.